ओम शांती. 15 ऑक्टोबर 2007ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे संगम युगातील जीवन मुक्त स्थितीचा अनुभव करण्यासाठी सगळे ओझे आणि बंधन बाबांना देऊन डबल लाईट बना. आज विश्वरचता बाप दादा आपली पहिली रचना अति लाडके आणि भाग्यवान मुलांना भेटत आहेत. काही मुलं समोर आहेत आणि काही मनामध्ये समावलेले आहेत. बाबा प्रत्येक मुलाच्या मस्तकामध्ये तीन भाग्याचे सितारे चमकताना पाहत आहेत. पहिलं भाग्य आहे बापदादाची श्रेष्ठ पालना. दुसरं भाग्य आहे शिक्षकाद्वारा शिक्षणाचे आणि तिसरं भाग्य आहे सद्गुरूद्वारा सर्व वरदानांनी चमकणारा सितारा. सर्व संबंध बाबांशी आहेत, तरी पण जीवनामध्ये हे तीन संबंध आवश्यक आहेत. दुनियावाले तर लौकिक गुरु, ज्याला महान आत्मा म्हणतात, त्यांच्याकडून वरदान मिळवण्यासाठी किती प्रयत्न करत आहेत आणि मुलांना बाबांनी जन्मताच सहज वरदानांनी संपन्न केले. इतके श्रेष्ठ भाग्य स्वप्नातही कधी विचार केला होता का की ईश्वर आपल्यावर बलिहार जाईन? भक्त ईश्वराचे गीत गातात आणि ईश्वर बाप मुलांचे, भाग्यवान मुलांचे गीत गातात. बाबा प्रत्येक मुलाच्या विशेषतेला जाणतात. मग तो मुलगा लहान असो की मोठा असो, महावीर असो की पुरुषार्थी असो, पण प्रत्येक मुलगा सिकीलधा आहे. बाबांनी सगळ्यांना शोधून काढलं. बाबांचं सगळ्यांशी खूप प्रेम आहे. कमीत कमी गुप्त रूपाने येणाऱ्या आपल्या बापाला तर ओळखले. ही विशेषता प्रत्येकामध्ये आहे. सगळेच म्हणतात माझा बाबा, म्हणजे विशेष आहेत ना.
बाबा सगळ्यांना वरदान देतात, फरिश्ता स्वरूप भव. फरिश्ता उडतो, चालत नाही. बाबा म्हणतात, नेहमी नेहमी मनामध्ये रिव्हिजन करा आणि अनुभव करा. ओझं काय आहे आणि डबल लाईटचा अनुभव काय आहे. बाबांचा वरसा आहे, जन्मसिद्ध अधिकार आहे, मुक्ती आणि जीवनमुक्ती. या ब्राह्मण जीवनात मुक्ती जीवनमुक्तीचा अनुभव करणे हीच ब्राह्मण जीवनाची श्रेष्ठता आहे. कारण सतयुगामध्ये जीवनमुक्त जीवनबंध हे ज्ञानच नसेल. आत्ताच अनुभव करू शकतात जीवनमुक्त काय आहे. जर कोणत्याही प्रकारचे बंधन असेल, मग ते देहाचे असो की देहाचे संबंध असो, माता पिता बंधू सखा नाही, देहाच्या सोबत जे कर्मेंद्रियांचे संबंध आहे, कर्मेंद्रियांच्या संबंधाचेही बंधन आहे, सवयीचे बंधन आहे, स्वभावाचे बंधन आहे, जुन्या संस्कारांचे बंधन आहे. मग बाप समान कसे बनणार? कोणतेही बंधन जर स्वतःकडे ओढत असेल तर कारण विचार करा, कारणाचे निवारण करा. बापदादांनी अनेक वेळा वेगवेगळ्या रूपाने निवारण सांगितले आहे. सर्व शक्तींचे वरदान दिले आहे, सर्व गुणांचा खजाना दिला आहे. खजान्यांना उपयोगात आणल्याने खजाना वाढतो. खजाना सगळ्यांजवळ आहे, बाबांनी पाहिला आहे, पण उपयोग करत नाही. फक्त पॉईंट रूपाने विचार करतात, असं करायचं आहे, हे नाही करायचं आहे, पण पॉईंट बनवून उपयोगात आणत नाही, म्हणून पॉईंट राहून जातो. फक्त बोलतात. बाबा म्हणतात, तीन बिंदींचा उपयोग करा, आत्मा बिंदी, बाप बिंदी आणि ड्रामा बिंदी. तीन बिंदी उपयोगात आणत राहिले तर बाप समान बनणे काहीच कठीण नाही.
योग शक्तिशाली नाही आहे, धारणा थोड्या कमी आहे, भाषण करायची हिंमत नाही, पण दुवा द्या आणि दुवा घ्या. काही हो, कोणी काहीही देव, मला दुवा द्यायची आहे आणि घ्यायची आहे. एक दिवस अभ्यास करायचा आहे, मग 7 दिवस अभ्यास करायचा आहे. काहीही हो, मला दुवा द्यायचीच आहे. माया येणारच आहे, पण दृढ निश्चय असेल तर विजय निश्चित आहे. दृढताचा फळ आहे सफलता. ओम शांती.